Ambernath नगरपालिकेची निवडणूक अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपली असताना भाजपचे उमेदवार पवन वाळेकर यांच्या कार्यालयावर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बुधवारी रात्री सुमारे 12 ते 1च्या दरम्यान अंबरनाथ पश्चिमेकडील नवीन भेंडीपाडा शंकर मंदिर परिसरातील वाळेकर यांच्या कार्यालयावर अज्ञातांनी गोळीबार केला. पवन वाळेकर हे आपल्या कार्यकर्त्यांसह कार्यालयात बसले असताना दुचाकीवरून आलेल्या 2 अज्ञात इसमांनी थेट कार्यालयाच्या दिशेने 4 राऊंड फायर केले. या गोळ्या कार्यालयाच्या काचेवर लागल्या. गोळीबाराची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून गोळीबारानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. गोळीबारानंतर कार्यालयातून बाहेर आलेल्या वाळेकर यांच्या सुरक्षा रक्षकाच्या दिशेनेही हल्लेखोरांनी गोळीबार केलाय. या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी सुरक्षा रक्षक जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. प्राथमिक तपासात धमकवण्याच्या उद्देशाने हा गोळीबार करण्यात आल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला असून आरोपीचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. दरम्यान आज अंबरनाथमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रचारसभा होणार असल्याने या घटनेमुळे शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐन निवडणुकीच्या तोंडावर गंभीर बनलाय. या गोळीबारामुळे राजकीय वातावरण तापले असून निवडणुकीला गालबोट लागल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होते. या घटनेनंतर संतप्त भाजप उमेदवार पवन वाळेकर व त्यांच्या कार्यकर्त्यांनी अंबरनाथ पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केलं. आमच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल केला जात नसल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आलाय. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच राहील असा इशाराही कार्यकर्त्यांनी दिला होता. यावेळी पोलीस ठाण्याबाहेर भाजपाकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमा झाले असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे.
17 तारखेच्या रात्री 12:30च्या 12:15 साडेबाराच्या दरम्यान पवन वाळेकर यांच्या कार्यालयावर भ्याड हल्ला त्या ठिकाणी झाला. दोन व्यक्ती हे त्या ठिकाणी एका टू व्हीलरवर येतात आणि त्या ठिकाणी कार्यालयाच्या आत शिरण्याचा प्रयत्न केला असावा असं त्या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु त्या ठिकाणी कार्यालयात लोक असल्यामुळे काही ज्या उद्देशाने आले ते उद्देश पूर्ण न होता असं काही दिसत होतं, म्हणून त्या ठिकाणी काचेवर अंधाधुंद त्या ठिकाणी गोळीबार करून त्या ठिकाणी पळ काढला. एक व्यक्ती त्या ठिकाणी जखमी आहे. त्यामध्ये वाळेकरांच्या माध्यमातून अनेक अर्ज त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये होते. तेवढंच नाही तर त्या पवन वाळेकरांच्याच ऑफिसवर लक्ष ठेवण्याकरता एक वेगळे सेपरेट CCTV footage काही लोकांनी त्या ठिकाणी प्लांट केले होते. त्या CCTV फुटेजचे देखील किंवा अनेक अर्ज या पोलीस स्टेशनमध्ये पवन वाळेकरांच्या माध्यमातून देण्यात आले होते.
परंतु त्याच्यावर कोणत्याच प्रकारची दखल नाही घेतल्यामुळे आज कुठंतरी त्या छोट्या गोष्टी एका खूप मोठ्या गोष्टीमध्ये याचं रूपांतर त्या ठिकाणी झालं. आज आपण पाहू शकता <clears throat> की पवन वाळेकर यांना खूप चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी लोकांच्या माध्यमातून भेटतोय. म्हणजे अक्षरशः कालची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की एखाद्या रॅलीला परमिशन नसताना फक्त त्या ठिकाणी पवन वाळेकरच्या सभेला गर्दी जाऊ नये म्हणून त्या सभेच्या रस्त्याच्या मधोमध त्या ठिकाणी स्टेज टाकण्यात आले. त्या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचं एक ढोंग त्या ठिकाणी करण्यात आलं. का त्या ठिकाणी लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आला, परंतु त्या ठिकाणी लोक काय थांबली नाही. लोक त्या कार्यक्रमाला खूप मोठ्या संख्येने गेले आणि हे एकदाच नाही तर ते त्या ठिकाणी 2-3 वेळा त्या ठिकाणी झालं. आणि कुठंतरी ह्या गोष्टीला काहीतरी आम्ही जसं म्हणतोच आहे की एक दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय सातत्याने आणि त्याच्याच कुठंतरी आज पुन्हा एकदा या ठिकाणी एक पुनरुत्थान या ठिकाणी झालं. खरं तर हे जो हल्ला झाला हा खूपच निंदनीय आहे आणि ह्या अंबरनाथच्या नावाला एक काळीख पोचण्याचं काम ह्या ठिकाणी झालं. सर्व काही गोष्टी चांगल्या चालू असताना निवडणूक ह्या निवडणुकीच्या अनुसार किंवा एखाद्या खेळाडू वृत्तीने त्या ठिकाणी निवडणुकी लढल्या पाहिजे, परंतु कोणाच्या जीवाला बेतेन एवढं त्या ठिकाणी घाण राजकारण त्या ठिकाणी केलं नाही पाहिजे.
त्याला ऑफिसरांना बाहेर द्या, आपण आतमध्ये कोणी जाणार नाही आता.
ही रात्री 12 वाजून 15 मिनिटाच्या सुमारासची ही घटना आहे आणि आम्ही इथं FIR द्यायला आलो होतो आमची, तर ती आमच्या हिशोबाने घेतली नाही म्हणून आम्ही ही आंदोलनाला बसतोय. मला जो संशय आहे तो राजू वाळेकर, अरविंद वाळेकर आणि निखिल वाळेकर वरती आहे.
12 वाजता, 12, 12:15 वाजता या ठिकाणी फायरिंग झालेलं आहे.
6 round.
Attempt to murder, Bharatiya Janata पार्टीचा तरुण तडफदार उमेदवार याच्यावरती फायरिंग करून त्याला ठार मारण्याचा एक प्रयत्न झाला आणि त्या संदर्भामध्ये ज्यांच्यावरती संशय आहे त्यांची नावं फिर्यादी म्हणून आम्ही देत असताना ही फिर्याद तशा प्रकारे न घेता पोलीस सांगतात तुम्ही अशा प्रकारे फिर्याद द्या, तशा प्रकारे फिर्याद द्या. याच्या अगोदर देखील त्याच्या कार्यालयावरती हल्ला झाला 30 तारखेला, त्याला देखील त्याची फिर्याद घेतली नाही, त्याला देखील तक्रार घेतली नाही, कोणत्या प्रकारची चौकशी केली नाही. म्हणजे कोणाचं काम करतायत ते सांगतो. 2 दिवस शिल्लक आहेत निवडणुकीला आणि 2 दिवस अगोदर ही डायरेक्ट म्हणजे फक्त कार्यालयावरती नाही तर आमचे उमेदवार यांच्यावरती डायरेक्ट फायरिंग करून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न झालेला आहे. इतकी गंभीर बाब असून देखील आम्ही 12 साडेबारा वाजल्यापासून या ठिकाणी आलेलो आहोत आणि अजूनही FIR झालेली नाही आहे. आणि FIR मध्ये जी फिर्यादी म्हणतोय ती फिर्याद त्याची न घेता पोलीस सांगतात की तुम्ही अशा प्रकारे फिर्याद द्या, तुम्ही कोणाची नावं टाकू नका. अरे आमचा ज्यांच्यावरती संशय त्यांची नावं सांगणार ना, अशी अर्धवट फिर्याद घेणार का? त्या फिर्यादीमध्ये जर काय निष्पन्न झालं की ज्यांची नावं दिलीत ती त्याच्यामध्ये नाही आहेत तर त्यांना सोडून द्या, 169 करा, ती समेरी करा, करता येतं ना, सगळे नियम आहेत, कायदे आहेत. पण कायदा या अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये राबवला जात नाहीये हे स्पष्ट या ठिकाणी मग बघायला मिळत आहे.
गोळीबार झाला हे काय अंबरनाथसाठी नवीन गोष्ट नाही आहे. आम्ही आमचा प्रचाराचा मुद्दा सुद्धा हाच आहे, भ्रष्टाचार आणि दहशतमुक्त अंबरनाथ, मुक्त अंबरनाथ करण्याचाच आमचा प्रचाराचा मुद्दा आहे. तरी पण हे म्हणतात की असं नाही तसं नाही. जी काही घटना घडली, 6 राऊंड फायर केल्याच्या नंतर सुद्धा पोलीस जर समजा फिर्याद घेत नसतील आणि फिर्याद आमची आहे, आम्ही सांगतो तशी फिर्याद त्यांनी घेतली पाहिजे. आम्ही थोडी सांगतो की हे खोटी काही देतो. खोटी जर आमची फिर्याद असेल तर त्यांनी आमच्यावर बी प्रोसिक्युशन करावं, हा ते कायदा आहे, किंवा आमच्या विरुद्ध खटला दाखल करावा. आणि असं असताना सुद्धा जर पोलीस आमचं फिर्याद त्यांच्या म्हणण्याप्रमाणे द्यायची असेल तर त्या गुन्ह्यात काय अर्थ आहे? याच्या आधी सुद्धा 2-3 वेळा असेच अटेम्प्ट झालेले आहे, त्याची साधी फिर्याद सुद्धा घेतलेली नाही. आणि जर फिर्याद घेत नसेल तर हे पोलीस स्टेशन कशासाठी पाहिजे इथं? गोरगरिबाला जर न्याय मिळत नसेल तर या पोलीस स्टेशनची गरज नाही. मग भाई लोक बसवावे चौकामध्ये, त्यांनी फैसले करावेत.